नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग सहा. आज रात्री पार्टी असल्यामुळे ऑफिस स्टाफ खूप खुश होता. लंच टाईमला सगळेजण त्याच्यावरच डिस्कस करत होते. सानवी मात्र फॉर्मॅलिटी म्हणून ती पार्टी अटेंड करणार होती. तसं तर तिचा पार्टीला जायचा मूड नव्हता, पण तरीही काही गोष्टी करणं गरजेचं होतं. तिने आज दुपारनंतरची सुट्टी टाकली आणि ती घरी निघून गेली. अब तो बस आराम ही आराम है. बरं झालं ती बाद गेली ते. घरी जाऊन तरी काय करणार असेल काय माहीत. बसली असेल लॅपटॉप उघडून. इतकं बोरिंग कोणी कसं काय असू शकतं? पिया तिच्या मैत्रिणीला म्हणाली. काही लोक अशीच असतात, ज्यांना काही करता येत नाही ते असे कामं करतात. आज रात्री पण बघ त्या कशा काकूबाईसारख्या तयार होऊन येतील. रिया हसत म्हणाली. मी बाबा एकदम हॉटशॉट बनून येणार. तिथे जमलेल्या सगळ्यांच्या नजरा फक्त नि फक्त पियावर रोखल्या गेल्या पाहिजेत. तसं तर त्या जाणारच आहेत. आहे मी तशीच हॉट अँड गॉर्जियस. पिया स्वतःची तारीफ करत म्हणाली. पिया, आज तू पार्टीला कशी येणार आहेस? मी तुला पिकअप केलं तर चालेल का? राज म्हणाला. या शुअर, आपण दोघी मिळून पार्टीला येऊ. पिया म्हणाली. संध्याकाळची पार्टी अटेंड करायची असल्याने आरव पटापट काम आवरत होता. तो ऑफिसमधून डायरेक्ट अंशच्या घरी जाणार होता आणि तिथेच आवरून पार्टीला जाणार होता. मगाशी चोप्रा सरांनी बोलवल्यावर तो लगेच निघून गेला. त्या नादात सानवीला मेसेज करायचं राहून गेलं होतं. सानवीने घरी आल्यावर थोडा आराम केला आणि संध्याकाळी आवरायला घेतलं. तिला बिलकुल उत्साह वाटत नव्हता. ती कसंबसं तयार होऊ लागली. दीदी, काही प्रॉब्लेम आहे का? कीर्तीने तिला भानावर आणत विचारलं. का गं, असं का विचारतेस? सानवी म्हणाली. तू काल पण जीजूंसोबत जास्त बोलली नाहीस. तू खरंच मनापासून या लग्नाला तयार आहेस ना? कीर्तीने विचारलं. हो शोना, ॲक्च्युली मी इतकी थकले होते की मला काही सुचत नव्हतं. बाकी काही कारण नाहीये. लग्नाच्या दोन तीन दिवस आधी मी सुट्टी घेऊन पूर्ण आराम करणार आहे. थकायला झालंय मला. ती उदास चेहऱ्याने म्हणाली. नक्की घे, तसंही खूप काम करतेस तू. तुला काही बोलावं वाटलं तर माझ्याशी बोलत जा. कीर्ती म्हणाली. हो शोना. बरं चल, मी तुला मस्त तयार करते. सोबर तयार कर. येस बॉस, मला माहितीये तुला भडकपणा आवडत नाही. कीर्ती डोळे मिचकवत म्हणाली आणि सानवीला तयार करू लागली. कीर्ती तयार करत असताना सानवी मात्र वेगळ्याच विचारात हरवली होती. मी प्रेमाच्या आहारी जाऊन आरवच्या वागण्याकडे दुर्लक्ष तर करत नाहीये ना? प्रेम? खरंच मी प्रेम करते त्यांच्यावर? नाही सानवी, अशी कितीशी ओळख आहे तुमची. तू पहिल्यांदा त्याला पाहिलंस तेव्हा तो तुला आवडून गेला. बस इतकंच काय ते घडलं. याला तू प्रेमाचं लेबल लावू शकत नाहीस. एवढ्या छोट्या गोष्टीवरून तू प्रेमापर्यंत पोहोचू शकत नाहीस. मनात एक अनामिक हुरहुर दाटून येतेय माझ्या. का होत असेल असं? मला जी व्यक्ती आवडली तिच्याशी माझं लग्न होतंय म्हणून मी खुश असायला हवं. पण आरव खुश आहेत का? मला नाही तसं वाटत. मग नकार दे या लग्नाला. फक्त त्याआधी आरवसोबत क्लिअर बोलून घे. ती स्वतःशी बोलू लागली.
बाप्पा, काय झालंय दीदीला? इतकी नर्व्हस का आहे ती? जुन्या गोष्टी समोर आल्या असतील का? नाही नाही, तसं काही होता कामा नये. खूप त्रास होईल रे तिला. जुन्या गोष्टी आठवल्या तरी अंगावर काटा उभा राहतो. प्लीज बाप्पा, सगळं ठीक कर. कीर्ती मनोमन देवाला प्रार्थना करत म्हणाली. दी, एकदम परफेक्ट दिसतेस तू. जीजूंनी तुला पाहिलं तर तुझ्यावर फ्लॅट होतील. कीर्ती तिला चिडवत म्हणाली. असं काही नाहीये. मी किती सिंपल राहते माहितीये ना? सानवी कसमस हसत म्हणाली. तू विनाकारण शंका नको गं काढू. बरं चल, तुला उशीर होत असेल ना? आपण तुझे मस्त फोटो काढू, मग तू लगेच निघ. कीर्ती म्हणाली. हो चालेल. सानवी हलकं हसत म्हणाली. खाली लॉनवर जाऊन दोघींनी मस्त फोटो सेशन केलं आणि घरच्यांचा निरोप घेऊन सानवी पार्टीला यायला निघाली. पार्टी हॉल खचाखच भरला होता. सगळेजण मस्त तयार होऊन आले होते. ड्रिंकवर ड्रिंक रिचावली जात होती. लेडीजमध्ये कोण सगळ्यात सुंदर दिसते याबाबत चढाओढ सुरू होती नि नेमकं तेव्हाच सानवीने आणि पियाने पार्टी हॉलमध्ये एंट्री केली. सगळ्यांच्या नजरा आपसूक तिकडे वळल्या. पियाने ब्लॅक कलरचा knee length one piece wear केला होता. त्यावर त्याला साजेसा असा भडक मेकअप, केस मोकळे सोडलेले. ब्लॅक कलर तिच्या गोऱ्या रंगाला शोभून दिसत होता. त्या फिटिंगच्या ड्रेसमध्ये तिची फिगर उठून दिसत होती. सगळ्यांच्या नजरा तिला न्याहाळत होत्या नि ती ते एन्जॉय करत होती. नेहमी तिच्यासोबत येताना आरवला स्वतःला खूप लकी असल्याचं फील यायचा. कारण त्याची गर्लफ्रेंड खूप सुंदर होती. सगळेजण तिच्याकडे लांबून पाहायचे. तो मात्र तिच्या जवळ असायचा. पण आज चित्र उलट होतं. आज तोही त्या सगळ्यांमध्ये उभा होता आणि सगळे लोक तिच्याबद्दल काय कमेंट करतायत हे त्याच्या कानावर पडत होतं. यार, ये लड़की हमेशा ही इतनी हॉट दिखती है. काश ये मेरी गर्लफ्रेंड होती. सतीश म्हणाला. सिर्फ गर्लफ्रेंड? अमन. हाँ तो इसके जैसी लड़की को वाइफ कौन बनाएगा? इसके मेंटेनेंस खर्चे में मेरी पूरी सैलरी खत्म हो जाएगी और पैसे खत्म होने के बाद ये चिड़िया किसी और के साथ फुर्र हो जाएगी. सतीश म्हणाला. बात तो तेरी सही है. इस पिया से अच्छी तो सानवी मैम है. देख, वो भी तो सुंदर लग रही है और उनकी सुंदरता में सादगी भी है. Perfect marriage material. वो बंदा बहुत लकी होगा जिसके साथ उनकी शादी हो जाएगी. तो म्हणाला. त्यांचं बोलणं ऐकून आरवची नजर सानवीकडे वळली. तिनेही ब्लॅक कलरची साडी वेअर केली होती. चेहऱ्यावर हलका मेकअप, कपाळावर छोटी टिकली, एका हातात वॉच तर एका हातात ब्रेसलेट. सोबर पण सुंदर दिसत होती. तिच्यावरही बऱ्याच जणांच्या नजरा खिळल्या होत्या. पण त्या नजरांमध्ये आणि पियावर रोखलेल्या नजरांमध्ये फरक होता. थोड्या वेळात सिनियर मंडळी पार्टी हॉलला दाखल झाली तसं पार्टीला सुरुवात झाली. ड्रिंक, डान्स, गॉसिप, हास्य यांनी पार्टीची रंगत वाढत होती. सानवी आणि आरव पार्टीला आल्यापासून एकमेकांशी बोलले नव्हते. आरव कुणा ना कुणासोबत बोलण्यात बिझी असायचा. तो असायचा की तसं दाखवायचा हे मात्र तिला कळत नव्हतं. आपणच या नात्यात एफर्ट्स घेतोय असं तिला सतत वाटत होतं.
पिया मात्र स्वतःच्या मस्तीत गुंग होती. तिने ड्रिंक केली होती नि त्या भरात तिने आरवला डान्स फ्लोअरवर खेचून आणलं होतं. ती त्याला सारखी मिठी मारत होती नि तो तिला दूर करायचा प्रयत्न करत होता. नुसतं डान्स करणं आणि अशाप्रकारे डान्स करणं यातील फरक न कळण्याइतकी सानवी मूर्ख नव्हती. भले आरव पियाला विरोध करत होता पण त्या विरोध करण्यात कुठेही जान नव्हती. सानवीने तिची नजर वळवून घेतली. तिला हे सगळं असह्य होत होतं. ती कसंबसं थोडावेळ थांबली आणि काही ना काही कारण सांगून पार्टीतून बाहेर पडली. आरवची नजर तिच्यावरच होती. ती अपसेट होऊन बाहेर पडली तसं तोही तिच्यामागे बाहेर आला. सानवी पार्किंग एरियातून चालत होती. मन अगदीच अशांत अशांत होतं. कधी एकदा घरी जाऊन बेडवर आडवी होतेय असं तिला झालं होतं. तिला एकटं राहायचं होतं. ती विचार करत तंद्रीत गाडीकडे निघून गेली. ती गाडीचा दरवाजा उघडणार इतक्यात तिच्या कानावर आवाज आला. सानवी. त्याचा आवाज ऐकून तिचा हात तसाच थांबला. मला उशीर होतोय. ती त्याच्याकडे न पाहता म्हणाली. Saanvi please listen to me. पियाने drink केली आहे सो तिला आपण काय वागतो याचं भान नाहीये. तो एक्सप्लेन करत म्हणाला. आरव, कोण कसं आणि काय वागतं हे समजण्याइतका सेन्स आहे माझ्यात. मला असं वाटतं की आपण या लग्नाबद्दल परत एकदा विचार करायला हवा. तुम्हाला नकार द्यायला जर प्रॉब्लेम वाटत असेल तर मला सांगा, मी देईन. पण आपल्या दोघांचं आयुष्य पणाला लावून हे लग्न व्हावं असं मला नाही वाटत. आजपर्यंत मी तुम्हाला काही बोलले नाही पण मला जाणवतं की तुम्ही या लग्नाने खुश नाही आहात. त्यामुळे आपण इथेच थांबावं. मी देते नकार. सानवी स्पष्ट शब्दात म्हणाली. सानवी, एवढ्या छोट्या गोष्टीचा इतका इश्यू करण्याची आवश्यकता नाहीये. आपण शांतपणे या विषयावर बोलू शकतो. आपलं अरेंज मॅरेज आहे सानवी. त्यामुळे ॲडजस्टमेंटसाठी थोडा वेळ जाणारच ना. आपले स्वभाव वेगळे आहेत सो कसं वागावं हे पटकन लक्षात येत नाही. राहिला प्रश्न पियाचा तर ती कॉलेजपासून अशीच आहे. तुला हे नवीन आहे म्हणून असं वाटतंय. हवे तर तू राजला विचार. पण आमची मैत्रीण आहे ती. त्यामुळे तिला दूर तर लोटू शकत नाही. आरव स्वतःची बाजू मांडत म्हणाला. तुम्ही जी कारणं देताय ती तुम्हाला तरी पटतायत का ते बघा. येते मी. सानवी गाडीत बसली. तिने गाडी स्टार्ट केली आणि निघून गेली. शिट. आरवने अस्वस्थ होत डोक्यातून हात फिरवला. आरव अस्वस्थ होऊन पार्किंगमध्ये येरझाऱ्या मारत होता. सगळं काही मेस होण्याच्या मार्गावर येत होतं. याचा आनंद व्यक्त करावा की नाराज व्हावं हेच त्याला कळत नव्हतं. त्याच्या मोबाईलची रिंग वाजली तसं तो पटकन पार्टीला निघून आला. सानवी घरी आली तेच फार काही न बोलता तिच्या रूममध्ये निघून गेली. तिला खूप त्रास होत होता. बराच वेळ ती शॉवरखाली उभी होती. आजपर्यंत कुठल्याच मुलाच्या वाऱ्याला उभी न राहिलेली ती आरवमध्ये पहिल्या नजरेत अडकली होती. पण अशा नात्याचा काय उपयोग जिथे दोघांचीही परवानगी नसेल. कितीतरी वेळ ती फक्त विचार करत होती. शेवटी नाईलाजाने ती बाहेर पडली. अंघोळ करून तिने स्वतःला बेडवर झोकवून दिलं. आई तिच्याशी बोलायला म्हणून रूममध्ये आल्या तेव्हा ती झोपली होती. तिचा मलूल चेहरा पाहून त्यांना वाईट वाटलं. काय झालं माझ्या बाळाला? एवढी कोमेजलेली का वाटतेय? सगळं ठीक आहे ना? उद्या तिच्याशी बोललं पाहिजे. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत विचार करू लागल्या. तिला झोपलेलं पाहून त्यांनी लाईट्स ऑफ केली आणि त्या बाहेर जाऊ लागल्या. इतक्यात तिचा मोबाईल वाजला. आरवचं नाव पाहून त्यांनी कॉल रिसीव्ह केला. हॅलो.
हॅलो आई, आरव बोलतोय. सानवी? सानवी झोपलीय. डोकं दुखत होतं म्हणत होती. तिकडे काही खाण्यात वेगळं आलं असेल म्हणून कदाचित दुखलं असेल. गोळी वगैरे काही घेतलीय का? बहुतेक नाही. झोपलीय ती आत्ता. ती उठली की मी तिला तुमचा कॉल येऊन गेल्याचं सांगते. ठीक आहे. आई, मी उद्या सानवीला भेटायला आलो तर चालेल का? हो, या ना या. तुम्ही तिला सांगू नका. मी तिला सरप्राईज देईन. तो म्हणाला. हो चालेल. आईंनी बोलून कॉल कट केला. आरवने मोबाईल खिशात टाकला आणि तो गाडीकडे यायला निघाला. उद्या तिच्याशी कसं नि काय बोलायचं याचे विचार त्याच्या डोक्यात फिरत होते. आरव. पिया धावत येऊन त्याला बिलगली. पिया, सोड मला. नाही, मी का सोडू तुला? तू माझा आहेस, फक्त माझा. पिया म्हणाली. हो का? लवकर आठवलं तुला. चुपचाप तुझ्या रस्त्याला निघून जायचं. आरव तिच्यावर चिडत म्हणाला. ऑ, तुझी सानवी डार्लिंग रागवली म्हणून चिडलायस? उद्या तिने लग्नाला नकार दिला तर याची काळजी वाटते? तसं झालं तर बरंच आहे ना. सुंठी वाचून खोकला जाईल. लग्नाचं नाटक करण्याची तरी गरज भासणार नाही. तो म्हणाला. आरव. पिया त्याच्यावर चिडली. चिडतेस का? तुला काय वाटलं? तू प्रेम प्रेम करून मला तुझ्या इशाऱ्यावर नाचवशील आणि मी नाचेन? तर तसं होणार नाही. उद्या मी सानवीला सांगणार आहे की मी तिच्याशी लग्न करणार नाही. तो ठामपणे म्हणाला. तू असं करू शकत नाहीस आरव. तू जर या लग्नातून माघार घेतलीस तर मी फक्त सानवीला त्रास देणार नाही तर तिच्या पूर्ण फॅमिलीलाही त्रास देईन. पिया ओरडत म्हणाली. मी तुझी कंप्लेंट करेन. आरव म्हणाला. काय पुरावा आहे तुझ्याकडे? सांग ना, काय पुरावा आहे तुझ्याकडे जे तू कंप्लेंट करशील? नाही आरव, तू आता माघार घेऊ शकत नाहीस. उद्या सकाळी तुला समजेल की मी काय करू शकते. Good night. पिया तणतणत निघून गेली. आरव, काय झालंय? ती गेली तसं अंश त्याच्याजवळ आला. मला ना या मुलीचं काही कळत नाहीये. का करतेय ही सगळं? सानवीने हिचं काही बिघडवलंय? सानवी खूप डिसेंट मुलगी आहे. आरव म्हणाला. आपण लवकरच शोधू. आरव, एक सांगू, तू सानवी मॅमसोबत लग्न कर. वेडा आहेस का तू अंश? माझं तिच्यावर अजिबात प्रेम नाहीये. तसंही तुमचं अरेंज मॅरेज आहे. अरेंज मॅरेजमध्ये लग्नानंतरच प्रेम होतं, आधी नाही. भले आज तुझं सानवीवर प्रेम नसेल पण सहवासाने नक्की होईल. सानवी तुझ्यासाठी योग्य आहे. पियाचं म्हणशील तर मी इतकंच सांगेन की पिया तुझ्यासाठी अजिबात योग्य नाही. बाकी तुझी मर्जी. अंश त्याला समजवत म्हणाला. हम्म, उद्या सानवीसोबत बोलतो. आरव म्हणाला. त्याने अंशचा निरोप घेतला आणि घरी जायला निघाला. पियाने रागात त्याला कॉल लावला. ती रागाने थरथरत होती. आरवने लग्नाला नकार दिला तर तिचा पूर्ण प्लॅन फसणार होता जे तिला नको होतं. हॅलो. उद्या सकाळपर्यंत त्या सानवीसोबत काहीतरी झालं पाहिजे. नाहीतर तो आरव लग्नाला तयार होणार नाही. तो उद्या सकाळी तिला नकार द्यायला जाणार आहे. पिया हायपर होत म्हणाली. तो असं काहीही करणार नाही. ती व्यक्ती म्हणाली. करेल, तो काहीही करू शकतो. तू त्याला हलक्यात घेऊ नकोस. मला माझा बदला पूर्ण करायचाय. ती म्हणाली.
बरं ठीक आहे, मी करतो काहीतरी. तू उगाच हायपर नको होऊस. तिकडून आवाज आला. हम्म, ठेवते फोन. पियाने कॉल कट केला आणि घरी जायला निघाली. असं कसं तो लग्नाला नाही म्हणेल? पिया डार्लिंग फक्त माझी आहे. तो खुनशी हसत म्हणाला. दुसऱ्या दिवशी सकाळी आरव सानवीला भेटायला घरी आला. तो जरा लवकरच आला होता. त्याला पियासोबत सविस्तर बोलायचं होतं. मनात एक धाकधूक होतीच, पण बोलण्याखेरीज पर्याय नव्हता. तो घरी आला तेव्हा घरातून बोलण्याचा आवाज येत होता. त्याने आत येऊन पाहिलं तर घरी डॉक्टर आले होते. सकाळ सकाळ डॉक्टर का आलेत? त्याला मनातून प्रश्न पडला. इतक्यात त्याला कालची पियाची धमकी आठवली आणि त्याचे डोळे मोठे झाले. बाबा, काय झालं? आरवने आत येत काळजीने विचारलं. आरवला एवढ्या सकाळी घरी आलेलं पाहून सानवीला आश्चर्य वाटलं. बघा ना अचानक काय घडलं. नेहमीप्रमाणे आज वॉकिंगला गेली होती. अचानक मागून गाडी आली आणि हाताला चाटून गेली. नशीब थोडक्यात निभावलं. लोकं पण ना रस्ता मोकळा आहे पाहून कशीही गाडी चालवतात. आई म्हणाल्या. आई, बाबा आता ठीक आहेत. बाबा तुम्ही रूममध्ये जाऊन आराम करा. Thanks doctor, तुम्ही एवढ्या सकाळी बोलवलं तरी लगेच आलात. सानवी म्हणाली. It's my duty miss Saanvi. काळजी घ्या. डॉक्टर त्यांचं काम करून निघून गेले. बाबा, आज तुम्ही कुठेही जाणार नाहीत. अगं बाळ, थोडंसं तर लागलंय, तेही हाताला. एवढ्या तेवढ्याने घरात बसून कसं चालेल? लग्नाला जास्त दिवस राहिले नाहीयेत. लग्नाचं नंतर पाहता येईल. माझ्यासाठी तुम्ही महत्त्वाचे आहात. आई, यांनी जर माझं ऐकलं नाही ना तर मी देखील यांचं काही ऐकणार नाही. सानवी त्यांच्यावर रागवत म्हणाली. ऐकतो गं राणी, तू चिडू नको. आरवना वाटेल त्यांची होणारी बायको किती चिडकी आहे. बाबा तिला चिडवत म्हणाले. आधी मी तुमची मुलगी आहे, बाकी नंतर. चला बरं आता. सानवी बाबांना घेऊन आत निघून गेली. आरव, तुम्ही बसा ना, मी तुमच्यासाठी चहा ठेवते. नाही नको आई, मी चहा घेऊन आलोय. आरव म्हणाला. काकू, जीजूंना आपल्यासोबत नाश्ता करू दे. तुम्ही सगळे बसा, मी तयारी घेते. कीर्ती किचनमध्ये निघून गेली. बाबांना रूममध्ये सोडून सानवी बाहेर आली. आरव काकांसोबत बोलत बसला होता. त्याने तिरप्या नजरेने सानवीकडे पाहिलं. तिचा चेहरा उतरला होता. सानवी, आई म्हणाल्या. हां आई. आरव म्हणाले, आज ते तुझ्यासोबत ऑफिसला येणार आहेत. त्यांनी त्यांची कार आणली नाहीये. तुम्ही नाश्ता करा आणि ऑफिसला निघा. बाबांकडे मी लक्ष देते. आई म्हणाल्या. हो ठीक आहे. ती हलकं हसत म्हणाली. कीर्तीने नाश्ता लावला तसे सगळे नाश्त्यासाठी बसले. काका आणि तो लग्नाच्या हॉलविषयी बोलत होते. काल सानवीने त्याला निरोप दिलेला त्याने घरी सांगितला होता. आज संध्याकाळी त्याचे बाबा सानवीच्या बाबांना कॉल करणार होते. नाश्ता करून सानवी तिचं आवरायला निघून गेली. आरव तिची वाट पाहत गाडीजवळ थांबून होता. खरंच पियाने हे सगळं घडवून आणलं असेल का? पण तिचे कुठे आहेत इतके कॉन्टॅक्ट? मी तिला जितकं ओळखतो त्यावरून तरी अशा लोकांसोबत तिचे कॉन्टॅक्ट्स नाहीत. मग कशाच्या जीवावर तिने धमकी दिली? कदाचित हा कोइन्सिडन्स असू शकतो. तो स्वतःशी विचार करत होता. इतक्यात त्याचा मोबाईल वाजला. पियाचा कॉल होता. बोल. त्याने मोबाईल कानाला लावला. कसा वाटला डेमो? मला वाटतं आता तरी तू लग्नाला नकार देणार नाहीस. ती म्हणाली. नाहीच देणार आहे. कारण आता तसं करायला कुठलं रिझन उरलेलं नाही. ठेव फोन. मला तुझ्यासोबत बोलण्यात बिलकुल इंटरेस्ट राहिला नाही. आरवने चिडून कॉल कट केला.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं, पियाची साथ कोण देत असेल आणि सानवीचा भूतकाळ काय असेल? भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.